नमस्कार, आज आपण बनवणार मटकीची उसळ. त्यासाठी मी इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं. तेल टाकलं तापलं की त्या जिरं टाकायचं. आता तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडते की त्यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा टाकायचा आहे. कांदा हा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. कुकरमध्ये बनवत असताना अगदी झटकीपट ही भाजी होते. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये कांदा परतण्यासाठी लवकरच आपल्याला त्यामध्ये एक चम्मच भरून मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता, कमी जास्त. ही भाजी कुकरमध्ये अगदी झटकीपट होते. बॅचलर्स देखील बनते आणि जॉबला जाणाऱ्या महिलांना देखील ही लव भाजी लवकर पटकन होते. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता हिरवं वाटण टाकायचं आहे. दोन चमचे हिरवं वाटणमध्ये अद्रक, लसण, कोथिंबीर, मिरची वाटून घेतलेली आहे. आपण जर ते फ्रीजमध्ये अगोदरच वाटून ठेवली तर ही भाजी करायला अगदी सोयीस्कर असते. अद्रक लसणाची पेस्ट तेलात अगदी चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. हा माझा घरगुती कोकणी मसाला आहे, तो मी त्याच्यामध्ये तीन चम्मच टाकत आहे. थोडीशी हळद टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून घेतल्या घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मटकी टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा टाकणार आहे. तुम्हाला जर हवा असला तर बटाटा टाका, नाही टाकला तरी चालेल. अशी पण मटकीची भाजी अतिउत्तम लागते. हवा असल्यास तुम्ही यामध्ये एक टोमॅटो देखील टाकू शकता. आपण आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण असल्यास टाकायचं, नाही टाकलं तरी उत्तम लागते ही भाजी. कांदा खोबरं मी अगोदर भाजून घेतलं आणि त्याचं वाटण करून ठेवलेलं आहे. ते फक्त मी दोन चमचे टाकत आहे आणि चांगलं मिक्स करून झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्या, आता आपण बंद करून घेऊया. झटकीपट अशी मटकीची पातळ उसळ तयार झाली. करा आणि खा. आवडल्यास लाईक, शेअर्स, कमेंट्स करा. धन्यवाद.